लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सुभाष रोड येथील जियाउद्दीन डेपो या ठिकाणी असलेल्या वजन काट्यामागील परिसरात 3.5 वर्षाचा मुलगा बाहेर खेळत असताना त्यास उघड्या मिनी फीडरच्या वायरिंगच्या वीजप्रवाहाचा जोरदार धक्का बसला. यामध्ये अफान नईम खान या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून महावितरणाच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सुभाष रोडवरील गुलजारवाडी येथे राहणारा अफान हा सोमवारी त्याची आई उझमा यांच्यासोबत आलेला होता. जियाउद्दीन डेपो येथील वजन काट्यामागील गुदामामध्ये आई बारदान गोणी शिवण्याचं काम करत होती. अफान हा परिसरात खेळताना अचानकपणे उघड्या मिनी फीडर जवळ गेला आणि त्यास वीज प्रवाहाचा जोरदार धक्का बसला. तो गंभीररित्या जखमी झाल्याचं लक्षात येताच नागरिकांच्या मदतीनं त्यास जवळच्याच बिटको रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून अफानला मयत घोषित केलं. अफानचे वडील नईम खान हे तिथेच बारदान गोणीवर प्रिंटिंगचे काम करतात. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य गरीब कुटुंबानं या दुर्घटनेत मुलाला गमावलेलं असून महावितरणानं खान कुटुंबियांना आर्थिक मदतीचा हात द्यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तर महावितरणाच्या अनेक ठिकाणी असलेल्या जमिनीलगत आणि थोड्या उंचीवरील डीपी या उघड्या आहेत. काही गर्दुले चोरटे भंगारात विकण्यासाठी डीपीचे झाकण काढून लंपास करतात आणि या डीपी वर्षानुवर्षे उघड्या राहतात. संपूर्ण शहरातील विविध उपनगरांमध्ये अशा धोकादायक स्थितीतील डीपी नजरेस पडतात. या डीपी अजून किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न संतप्त नाशिक रोड वासियांकडनं उपस्थित केला जातोय. महावितरणानं तातडीनं देखभाल दुरुस्तीची कामांतर्गत अशा धोकादायक डीपी सुरक्षित करण्याची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.